मी Snehlata Dhandore. आज आपण करू आहे करत आहोत omelette. हे बघा अंड्याचं, हे मी चार अंडे घेतले, पण मी आधी कांदा, मिरची, कोथिंबीर, हे मोठा साईजचा एक कांदा कापलाय, दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर. हे आधी आपण दोन अंड्याचा आधी करून बघूया. तवा ठेवलाय मी इथं तापायला, गॅस जरा फास्ट करूया, म्हणजे तवा आपला पटकन तापल. आता आपण सुरुवातीला तेल टाकूया, एक पळी तेल टाकूया. आता याच्यात आपण आहे ना अंडी फोडून टाकूया. हे बघा, एक अंड, एक आपण साधं चटणीचं करूया. आता हे मी मिरचीचं करून दाखवते. हे बघा, आता याच्यात आपण मीठ टाकूया. हे बघा, आता हे आपण हलवूया. हे असं कांदा मिरचीचं अंड छान होतंय, करून बघा माझ्यासारखं सोप्या पद्धतीचं. हे बघा, आपण तेल ठेवलंय, आपलं तेल पण तापलंय तव्यात. आता आपण omelette करूया, मिक्स करायचं असं हे. आता आपण हे ह्याच्यात टाकूया. आता आपण हे सर्व असं पसरवूया. हे मुलांच्या डब्याला, टिफिनला, अंडा पाव वगैरे असं पण छान लागतं. कांदा मिरची टाकून असं omelette करायचं, हे असं पसरवायचं. हे बघा, असं चपाती संग, भाकरी संग छान लागतं, पावा संग आपण वडापाव खातो तसं अंडा पाव पण हे omelette टाकून पण खाऊ शकतोय. आता आपण जरा होऊ द्यायचं एक साईड, तोपर्यंत आपण दुसरा अंडा दुसरा अंडा फोडूया.
दुसरं आता चटणीचं omelette करूया. हे मिरचीचं केलं, आता हे आपण चटणीचं करू. अशा पद्धतीनं आता आपण ह्याच्यात चटणी टाकूया. एक चम्मच चटणी. तोपर्यंत आपलं ते होत आहे. गॅस जरा स्लो ठेवायचा. हळद अर्धा चम्मच टाकायचं थोडंसं. आता आपण हे सर्व हलवूया, असं हलवायचं. आता आपण हे तोपर्यंत पलटून बघूया. आपला अंडा झाला मस्तपैकी. आता आपण चटणी मीठ हळद टाकली दोन बैल्यामध्ये. आता आपण हे टाकूया. हे आपलं झालं बघा omelette, छान लागतं. चपाती संग भाकरी संग खाऊ शकता. अशा पद्धतीनं माझ्यासारखं omelette करून बघा. आता आपण मिरचीचं करूया, चटणीचं करूया. मिरचीचं केलं, आता चटणीचं करूया. एक पळी तेल ओतायचं. हे बघितलं, ह्याच्यात चटणी मीठ हळद टाकले. यात पण दोनच बैले घेतले. आता आपण हे ह्याच्यात टाकूया. गॅस जरा फास्ट ठेवायचा. आता हे पण आपण जरा पसरवून घेऊया सर्वीकडनं अशा पद्धतीनं. ह्याच्यात आपण कांदा मिरची काय सुद्धा टाकले नाही, फक्त चटणी मीठ हळद टाकले. हे बिना कांद्याचं आणि ते कांदा मिरचीचं, हे चटणीचं omelette.
बघा अशा पद्धतीनं आपला omelette दुसरा पण हे तयार झालाय. आता आपण ह्याला पलटी मारूया. आपला omelette झाला तयार. हे बघा मिरचीचं omelette आणि हे मिरचीचं omelette आणि हे चटणीचं omelette आपण टाकूया अशा पद्धतीनं. बघा बघा आपलं अंड, हे आपलं मसाल्यातलं अंड मिरचीचं आणि हे आपलं हे मिरचीचं अंड आणि हे चटणीचं अंड आहे आणि हे मिरचीचं अंड. बघा अशा पद्धतीनं अंड दोन्ही प्रकारचे omelette. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्यासारखी अंड्याची रेसिपी करून बघा omelette.